नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पोलीस भरतीमध्ये मराठी व्याकरणातील संधी हा असा एक घटक आहे ज्याच्यापैकी खूप सारे प्रश्न विचारले जातात. तर मराठीमध्ये संधी या घटकाचे विशेष वेगवेगळे प्रकार पडतात. त्याच्यापैकी स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी तर असतातच, त्या व्यतिरिक्त काही विशेष संधी पण असतात, त्याच्यावरती खूप सारे प्रश्न विचारले जातात. आता बघा, मराठीत विशेष संधीचे दोन प्रकार पडतात, ते म्हणजे एक आहे पूर्वरूप स्वरसंधी आणि एक आहे पररूप स्वरसंधी. ठीक आहे, आपण याला पूर्वरूप संधी पण म्हणू शकतो किंवा पूर्वरूप स्वरसंधी पण म्हणू शकतो. कारण की तर जे एकत्र येणारे वर्ण असतात ते काय असतात, स्वर असतात, म्हणून याला आपण स्वरसंधी पण असे म्हणतात. ठीक आहे, आता बघा, सर्वात अगोदर तुम्हाला व्याख्या माहीत असणं आवश्यक आहे. त्यासाठी बघा, सर्वात अगोदर आपण पूर्वरूप स्वरसंधी बघणार आहोत. ते म्हणजे कसं, आता बघा, पूर्व म्हणजे असते पहिला, पूर्व म्हणजे काय होते, पहिला. तर पूर्वरूप स्वरसंधीमध्ये होते काय ते बघा. कधी कधी काय होते, शब्दांची संधी होत असताना एकत्र येणाऱ्या दोन स्वरापैकी पहिला स्वर काय असतो, कायम असतो आणि दुसरा स्वर लोप पावतो. आता बघा की काय होते, जसे दोन शब्द एकामेकाशी जुळतात, ठीक आहे, तर यांचे काय होतात, वर्ण एकत्र येऊन काय होतात, संधी बनते. आता हे जे वर्ण एकत्र येतात त्यांच्यापैकी हे प्रत्येकी वर्ण म्हणजे हा पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण, हे दोघे स्वर असतात. पण याच्यामध्ये काय होते, पूर्वरूप संधीमध्ये काय होते, पहिला स्वर काय होतो, कायम राहतो आणि हा दुसरा स्वर जो असतो हा लोप पावतो. आता हा पहिला म्हणजे पूर्व स्वर कायम राहतो म्हणून याला पूर्वरूप संधी म्हणतात. ठीक आहे, आणि या उलट पररूप स्वर संधीमध्ये काय होते, पहिला स्वर लोप पावतो आणि दुसरा म्हणजेच काय, परस्वर, तो काय होतो, कायम राहतो. ह्याच्या उलट त्याच्यामध्ये असते. ठीक आहे, तर लक्ष देऊन पहा, पूर्वरूप स्वरसंधीमध्ये काय होते, पूर्व म्हणजे पहिला स्वर काय असेल, कायम राहील आणि दुसरा स्वर काय होणार, लोप पावून जाणार. आता बघा याचे उदाहरण बघाल तर तुम्हाला कळून जाईल की कशा प्रकारे काय याच्यामध्ये संधी जुळते. आता बघा, दोन शब्द आहेत इथं, जसं काय म्हणतो आपण नदी अधिक आत, तर याच्यामध्ये बघाल तुम्ही हा पहिला शब्द आहे, पहिला शब्दाचा शेवटचा वर्ण म्हणजे आहे नदी. ठीक आहे, दी, दी म्हणजे काय, इथं वेलांटी लागली आहे, दीर्घ वेलांटी. आता आपण काय म्हटलं आहे की पूर्वरूप स्वरसंधीमध्ये काय असते की हा जो पहिला स्वर आहे हा कायम राहतो आणि हा दुसरा स्वर जो असते, दुसरा स्वर इथं कुठला आहे, हा.
ठीक आहे, हा काय होतो? लोप पावतो. म्हणजे इथं हा आ जो दिसत आहे तुम्हाला हा काय होऊन जाणार? गायब होऊन जाणार, लोप होऊन जाणार. तर याची संधी कशी बनणार? नदी अधिक आत काय होऊन जाईल? नदीत. हा इथं आ जो शब्द दिसत आहे तुम्हाला हा शब्द काय होऊन जाणार? लोप होऊन जाणार. पूर्व राहील पर लोप होऊन जाईल. तसंच याच्यामध्ये पहा, खिडकी या शब्दात खिडकी अधिक आत यांची जुडणी म्हणजेच काय संधी कशी होणार? खिडकी जसं तसं राहणार आणि हा जो दुसरा स्वर आहे हा काय होऊन जाणार? लोप पाहून जाणार. म्हणजेच काय खिडकी त असा हा शब्द बनून जाणार. सेम तसंच आहे इथं, जरा अधिक असा, ह्याच्यामध्ये अ हा शब्द लोप होऊन जाणार, काय होणार? जरा सा या प्रकारे होऊन जाणार. सेम तसंच आहे, नाही अधिक असा, काही अधिक असा, याच्यामध्ये हे दुसरे स्वर काय होऊन जातील? लोप होऊन जातील आणि यांची या प्रकारे संधी होऊन जाणार. ओके, आता इथं बघा किती अधिक एक, याच्यामध्ये किती अधिक एक हा जो दुसरा स्वर आहे, हा दुसरा स्वर आहे, दुसरा स्वर आहे, ही लोप पाहून जाणार आणि या प्रकारची यांची काय होणार? संधी होणार. आता याच्यामध्ये थोडंसं नियम पण आहे, ते बघून घ्या कसं काय असते. आता काही काही काय असतात, काही काही शब्द जे असतात ते थोडेसे बदलून त्यांची काय होते? संधी होते. त्या कशा प्रकारे ते बघा. आता अनुरूप आणि अनुसार, कुठकुठले शब्द? अनुरूप आणि अनुसार हे जे शब्द आहेत यांना आपण जेव्हा जोडतो, यांना जोडतो म्हणजेच काय, यांचे जेव्हा विग्रह आणि संधी असे या प्रकारची काय होते प्रक्रिया होते तेव्हा त्यांचे नियम कसे असतात ते बघून घ्या. आता अनुरूप आणि अनुस्वार हे एखाद्या दुसऱ्या शब्दाला काय होतात? जोडतात, तेव्हा यांचे काय होते? संधी होईल. पण संधी होण्याच्या अगोदर काय होते की जे पूर्वरूप संधी आहे याच्यामध्ये हा अनुरूप किंवा अनुस्वार हे शब्द जोडतो, पण ते जोडण्याच्या अगोदर त्यांचे सामान्य रूप होते. काय होते? सामान्य रूप होते. ते कसं ते बघा. आता बघा इथं एक शब्द आहे गरज अधिक अनुसार. आता हा गरज अधिक अनुसार हा डायरेक्ट म्हणजे प्रत्यक्ष इथं संधी न होता काय होते, अगोदर याचे सामान्य रूप होते. कोणत्या शब्दाचा? हा पहिल्या शब्दाचा. हे जे पहिले शब्द त्यांचं सामान्य रूप होते. सामान्य रूपमध्ये काय होते, याच्यामध्ये थोडासा बदल होतो. जसं गरजचा काय झाला, गरजे, आणि याच्यामध्ये मग नंतर अनुसार किंवा अनुरूप हे शब्द लागले. जसं गरजचा झाला गरजे अनुसार, चाल अधिक अनुरूपचा काय झाला, चाली अधिक अनुरूप म्हणजे चालीनुरूप, या प्रकारचे. पद्धत अधिक अनुसार, पद्धती अधिक अनुसार, पद्धतचा झाला पद्धती आणि पद्धतीनंतर झालं पद्धतीनुसार.
या प्रकारे काय झालं, यांचं बदल झालं आणि यांची संधी जुळली. हे पण कसले उदाहरण आहेत? पूर्वरूप स्वरसंधीचे उदाहरण आहेत. हे विचारले जातात आपल्या भरतीमध्ये. ठीक आहे, तर यांचा पण थोडासा अभ्यास करून घ्यावा. आता बघा, पररूप संधी किंवा पररूप स्वरसंधी कशा प्रकारे आपण लिहितो किंवा जोडणी करतो. आता बघा, पररूप म्हणजे काय असते सगळ्यात अगोदर तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. पर म्हणजे असते दुसरा, पूर्व म्हणजे पहिला आणि पर म्हणजे दुसरा. आता पररूप स्वरसंधी म्हणजे काय, तर ते बघा, काही मराठीतील शब्दांची संधी होताना किंवा जेव्हा ते शब्द जुळतात एकमेकाशी तेव्हा काय होते की एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी जो पहिला स्वर असते त्याचं काय होतो, इथं लोप होतो. पूर्वरूप स्वरसंधीमध्ये काय होत होता की पूर्व जो स्वर होता त्याचा लोप होत नव्हता, दुसरा स्वराचा लोप होत होता. आता याच्यामध्ये पहिल्या स्वराचा लोप होणार आणि दुसरा स्वर काय होणार, कायम राहणार. पर स्वर कायम राहणार, पर स्वर कायम राहणार म्हणजे दुसरा स्वर कायम राहणार, म्हणून त्याला पररूप स्वरसंधी म्हणतात. जर पूर्व स्वर म्हणजे पहिला स्वर कायम राहणार तर त्याला पूर्वरूप स्वरसंधी म्हणणार, या प्रकारे. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय होते, पररूप स्वरसंधीमध्ये दुसरा स्वर कायम राहतो. म्हणजेच बघा, जर या प्रकारे बघा, जर दोन शब्द असतील, दोन शब्दामध्ये पहिला शब्दाचा शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण, हे दोन्ही स्वर असतील आणि हे स्वर असताना हा जो पहिला शब्दाचा शेवटचा वर्ण म्हणजे हा स्वर असेल, याला आपण पहिला स्वर म्हणतो, याला पूर्व म्हणतो. हा जो दुसरा स्वर असेल याला पर म्हणतो. तर पररूप संधीमध्ये हा जो पर आहे हा कायम राहतो आणि पूर्ववाला स्वर जो आहे तो लोप होऊन जातो. या उलट पूर्वरूप संधीमध्ये काय होते, पूर्ववाला कायम राहतो आणि परवाला गायब होऊन जातो. ठीक आहे, असा उलट होतो याचा. आता पररूप स्वरसंधीमध्ये बघा काय होते की जो पूर्व स्वर असेल तो लोप पावतो आणि जो पर स्वर असेल म्हणजे दुसरा स्वर असेल तो राहणार कायम. याला काय म्हणतात, पररूप स्वरसंधी म्हणतात. तर हे लक्षात असू द्या. तुमचं उदाहरण बघून घ्या. जसं आपण म्हणतो दोन शब्द आहेत, हात अधिक ऊन, तर याचं संधी कसं होणार, हातून. आता इथं बघा, हा जो पहिला स्वर आहे आणि हा दुसरा स्वर आहे, तर इथं दुसरा स्वर कायम राहणार, म्हणजे इथं काय आहे, उ आहे आणि इथं आहे त. आता त कसं लिहितात, जसं आपण लिहितो त, तर याच्यामध्ये त वर्ण आहे आणि अ अवर्ण आहे, म्हणजे त इथं व्यंजन, अ आणि इथं आहे स्वर. ठीक आहे, तर हा जो पूर्व स्वर आहे म्हणजे इथं अ आहे, तर याचं होऊन जाणार लोप. ठीक आहे, काय होऊन जाणार, लोप. आणि इथं त ला काय लागणार, हा उ लागणार, म्हणजे काय होऊन जाणार, हा असा होता. ठीक आहे, कसा होता, हा असा होता, असा होता ना, तर हा त अधिक उ जर असता तर काय झाला असता? ओ झाला असता. अ अधिक उ ओ झाला असता, झाला असता की नाही? तर हा का बनला असता? तो बनला असता. पण हा जो अ आहे याचा लोप होऊन जाणार आणि हा त कुठं जाऊन लागणार, कोणासोबत जुळणार? हा उ सोबत. तर काय होऊन जाणार? हा तू. या प्रकारे ते काय होऊन जाणार? हातून. याच प्रकारे हे सगळं जे संधी दिसतात तुम्हाला हे सगळे असेच लिहिले जाणार. जसं झालं हा घर अधिक ई तर काय होऊन जाणार? घरी. न अधिक उमजे नुमजे. एक अधिक एक एक एक. आता एक अधिक एक हा एक एक होतो. ठीक आहे, याला विशेष संधी म्हणतो मराठीमध्ये. कधी कधी तुम्हाला असं पाहायला मिळेल एक एक, तर हे विशेष संधी आहे, म्हणजेच आधुनिक संधी पण म्हणतो आपण याला. ठीक आहे, आधुनिक संधीमध्ये असं लिहितात. पण जर तुम्हाला शास्त्रीय किंवा संस्कृत संधी म्हटलं तर हा एक एक, एक अधिक एक, एक एक असं पाहायला मिळणार. ओके, आता दुसरं बघा उदाहरण, हर अधिक एक, याचं काय होऊन जाणार? हर एक. तर या प्रकारचे पररूप स्वरसंधीचे उदाहरण होते. या प्रकारे याचे उदाहरणे तुम्हाला पोलीस भरती किंवा टेट परीक्षेला विचारले जातात. पररूप आणि पूर्वरूप स्वरसंधीचा व्यतिरिक्त काही आणखी नियम आहेत जे संधीचे आहेत, तिथं बघून घ्या तुम्ही. जर दोन दीर्घ स्वर एकत्र आल्यास त्यांची संधी कशा प्रकारे होते ते बघा. दीर्घ स्वरापुढे येणाऱ्या स्वरांची मागील स्वराशी काय होते? बहुतेक करून संधी होत नाही. ठीक आहे, जर एक दीर्घ स्वर असेल आणि त्याच्यासमोर आणखी एक दीर्घ स्वर आला तर हे यांची जुळणी जेव्हा होते, यांची संधी जेव्हा होते, तर यांच्यामध्ये कुठलेही वर्ण लोप पावत नाही. तर ते काय होतात? ते जसेचे तसे लिहिले जातात. जर इथं पण दीर्घ स्वर असेल आणि इथं पण दीर्घ स्वर असेल तर यांचे कुठलाही स्वर लोप पावत नाही. ठीक आहे, मग कसं लिहिलं जातील ते अशा प्रकारे. जसं इथं दीर्घ स्वर आहे तर जा अधिक उ आपण कसा लिहितो? जा उण. इथं आहे हो अधिक इथं न, होण, या प्रकारे. घे अधिक इल, घेईल. इथं पण दीर्घ आहे, इथं पण दीर्घ आहे आणि हे दीर्घ काय होणार? इथं कुठलाही लोप पावणार नाही. ठीक आहे, या प्रकारे. आता तुम्हाला मराठीमध्ये विचारतो शुद्ध शब्द ओळखा. आता जसं इथं लिहिलं मी ठेवून किंवा ठेवून, ठेवून किंवा ठेवून. आता याच्यापैकी शुद्ध शब्द कुठला आहे हे ओळखा असं विचारतो तुम्हाला. तर तुम्ही तेव्हा कन्फ्यूज होऊन जाता की हा बरोबर आहे की हा बरोबर आहे. तर बघा, आपल्याकडे धातू असते ठेव, ठेव, आणि याचं क्रियापद कसं बनतं? याचे क्रियापद बनतं ठेवणे हा धातू आहे ठेव आणि हा क्रियापद आहे ठेवणे. तर जेव्हा आपण ठेवून असं लिहितो तर हा असं न लिहिता हा असं लिहिलं जातं. ठीक आहे, तर हा करेक्ट असते. तर हे थोडंसं लक्षात ठेवायचं. आता याचा थोडासा आणखी एक नियम आहे ते बघून घ्या. जेव्हा ही हा शब्दयोगी अव्यय संख्या विशेषणाबरोबर येतो तेव्हा संधी होताना दोन प्रकारे लिहिले जाऊ शकते. ठीक आहे, कुठला? ही ही आहे हा शब्दयोगी अव्यय जेव्हा पण संख्या विशेषणाबरोबर येतो, ठीक आहे, या हीच्या अगोदर जेव्हा पण संख्या विशेषण लिहिला जातो, संख्या विशेषण म्हणजे 1 2 3 4 या प्रकारचे विशेषण आहे. जर जेव्हा पण हा ही शब्द संख्या विशेषणाबरोबर येतो तेव्हा हे दोन्ही प्रकारे लिहिलं जातं. कसं? इथं उदाहरण बघा, 2 अधिक ही कसं होतं? दोन्ही किंवा दोन्ही. आता इथं हा हे जो ही आहे हा जसं तसं येणार, किंवा इथली जो ई आहे म्हणजे हा तर एकतर पूर्वरूप स्वरसंधी होणार नाहीतर पररूप स्वरसंधी होणार. तर हे दोन्ही प्रकारे लिहिलं जाऊ शकतो. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पण ही हा शब्दयोगी अव्यय आला तर हा दोन्ही प्रकारे लिहिला जाऊ शकतो.